जय हिंद मित्रांनो, मी सत्यान्वेषी Adwait Deshpande आज आपल्याशी बोलायला आलो आहे आपल्या सगळ्यांच्याच अगदी जिव्हाळ्याच्या विषयावर, आणि तो विषय आहे नोकरी. आपल्या सगळ्यांनाच जी हवी असते, जिच्यासाठी आपण शिक्षण घेतो, पॉलिटिक्स करतो, वशिला लावतो किंवा लावायला तयार असतो, तीच आपल्या सगळ्यांची स्वप्नातली नोकरी. मित्रांनो, जर आपण आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जीवनावर अतिशय प्रॅक्टिकल असे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज बघत राहा. मित्रांनो, मी एक व्यावसायिक आहे. माझे अनेक व्यावसायिक मित्र देखील आहेत आणि आपल्याला माहितीच आहे की Maharashtra military foundation, Indian military training centre या संस्थांच्या मार्फत संघटन करून कमांडो प्रशिक्षण देण्याचं कार्य देखील करतो. यामुळे हजारो लोकांशी नेहमी संपर्क येत असतो. ह्या लोकांशी आलेल्या संपर्कामधूनच ही माहिती संकलित केली आहे. आज मी सगळीकडे बघतोय की इंजिनियर लोक म्हणतात की अहो इंजिनियर्सना मिळत नाही नोकरी. आर्ट्स सायन्स कॉमर्सवाले म्हणतात अहो नोकऱ्या तर फक्त इंजिनियर्स डॉक्टर्ससाठीच आहेत, आम्हाला काहीच नाही आहे. डॉक्टर झालेले लोक म्हणतात एवढे पैसे खर्च करून मिळत नाही चांगली नोकरी. कोणालाच जर मिळत नाही आहे तर गेली कुठेही नोकरी. माझे अनेक व्यावसायिक मित्र आहेत ज्यांच्याकडे काम करण्यासाठी चांगली मुलं मिळत नाहीत. मला स्वतःलासुद्धा अनेक वेळेला अनेक कामांसाठी चांगली माणसं मिळत नाहीत. अनेक व्यावसायिकांना पाहिलं आहे की चांगले कर्मचारी नाहीत म्हणून ते ओरडत आहेत आणि इकडे कर्मचारी मात्र नोकरी मिळत नाहीत म्हणून ओरडत आहेत. हे नक्की चाललं आहे काय? भारतामध्ये खरंच नोकऱ्या शिल्लक राहिल्या आहेत की नाही?
तुम्हाला नोकरी मिळणार आहे की नाही, आणि मिळणार असेल तर ती कशामुळे मिळेल, आणि मिळत नसेल तर ती का मिळत नाही आहे, ह्याविषयी आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, एक दहा पंधरा वीस वर्षांपूर्वी आपल्या देशामध्ये इंजिनिअरिंग आणि मेडिकल ही दोनच क्षेत्र म्हणजे चांगलं करिअर असं मानलं जायचं. यामुळे मोठ्या प्रमाणावरती प्रत्येक घराघरातल्या मुलांनी मी इंजिनियर होणार किंवा माझा मुलगा इंजिनियर होणार, माझा मुलगा माझी मुलगी डॉक्टर होणार, अशा प्रकारे अति अट्टाहास करून खूप मोठ्या प्रमाणावर इंजिनियर्स आणि डॉक्टर्स आपण निर्माण केले. आपली लोकसंख्या तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्या मानाने भारतामध्ये रोजगार देणाऱ्या लोकांची संख्या तितकीशी वाढलेली दिसत नाही. तरीही आज माझ्या मते प्रत्येक सुशिक्षित किंवा अशिक्षितसुद्धा व्यक्तीला नोकरी मिळणं शक्य नाही अशी परिस्थिती तरी भारतामध्ये नाही आहे. मग का बरं आपल्याला नोकरी मिळत नाही? तर मित्रांनो, मी बऱ्याच वेळेला असं बघतो की आपण डिग्री घेऊन चांगल्या मार्कांनी किंवा यथातथा का होईना, परंतु डिग्री घेऊन खूप मोठ्या संख्येने मुलं बाहेर पडत असतात आणि ती आपल्या बायोडेटावरती लिहितात की मी इंजिनियर झालो, मी बी एस सी झालो, मी बी कॉम झालो, एम कॉम झालो, एम बी ए झालो, बी टेक झालो, एम टेक झालो, एम डी झालो, अशा वेगवेगळ्या पदव्या आपल्या बायोडेटावरती आपण लावतो. मात्र इंटरव्ह्यूज घेताना असं लक्षात येतं की या मुलांना आपलं विषयसुद्धा चांगल्या पद्धतीने कळलेला नसतो. ज्या विषयामध्ये तुमचं शिक्षण झालेलं आहे त्याचंसुद्धा चांगलं ज्ञान आपल्याला नसतं. इंजिनिअरिंगसाठी तर आता एटी ट्वेंटी पॅटर्न आहे, म्हणजेच वीस टक्के मार्क्स हे कॉलेजतर्फे दिले जातात आणि ऐंशी टक्के मार्कांसाठी परीक्षा होते. वीस टक्के मार्क्स तर सहजरित्या मिळून जातात आणि उरलेल्या ऐंशी टक्क्यापैकी आपल्याला फक्त पंधरा वीस टक्के मिळवायचे असतात आणि आपण इंजिनियर होतो. अशा तऱ्हेने कुठलंही खरोखरीचं ज्ञान न घेता आपण फक्त परीक्षार्थी बनून इतर काही मार्गांनी डिग्र्या मिळवतो. पर्यायाने आपल्याकडे डिग्री तर असते, मात्र ज्ञान नसतं. मित्रांनो, जगात असा कुठेही नियम नाही आहे की तुमचं शिक्षण झालं आहे, तुमच्याकडे अमुक अमुक डिग्री आहे म्हणून तुम्हाला नोकरी दिली पाहिजे, किंवा तुमची अमुक अमुक जात आहे, तुम्ही अमुक अमुक धर्माचे आहात म्हणून तुम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, असा कुठेही नियम नसतो. हां, काही जाती जमातींसाठी काही जागा राखीव असतात, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्या जातीच्या आहात म्हणजे तुम्हाला ती जागा मिळालीच. त्यासाठी सुद्धा तुमच्याकडे असावी लागते ती पात्रता, तुमच्याकडे असावं लागतं ते ज्ञान. आजची मुलं ही मोठ्या प्रमाणावरती रोजगारक्षम नाहीत म्हणून त्यांना रोजगार मिळत नाही. अहो, सैन्य भरती परवा झाली पुण्यामध्ये, एक हजार जागांसाठी एक लाख मुलं आलेली होती. अरे पण तुम्हाला मुलांना आधी कळलं पाहिजे की ही सैन्य भरतीमध्ये आपल्याला समजा सोळाशे मीटर पळावं लागणार आहे, याची तयारी केली आहे का आधी? काही केलेलं नसतं, फक्त मला सैन्य दलामध्ये भरती व्हायचं आहे. तुमचे डायमेन्शन्स, फिजिक कसं असलं पाहिजे, मेडिकल फिटनेस आहे का, तुमची लेखी परीक्षेची तयारी आहे का, या, या सगळ्या गोष्टी असतात. कुठलीही तयारी न करता फक्त मला नोकरी पाहिजे म्हणून तिथे लाखोच्या संख्येने मुलं जातात आणि पर्यायाने निराश होऊन परत येतात. अशाच पद्धतीने इतर क्षेत्रांमधली पण मुलं मी बघतोय की मला तर वाटतं की या मुलांना नोकऱ्याच नको आहेत. आज व्यावसायिकांना चांगली माणसं मिळत नाहीत आणि इकडे तुम्ही म्हणताय की आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत. मुलांनो, मी खूप वेळा हे ऑब्झर्व केलेलं आहे, नोकऱ्या न मिळण्याची काही कारणं ही बघा तुमच्यामध्ये तर नाही आहेत अशी काही कारणं. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे नोकरी करण्यासाठी ज्या वेळेला तो मुलगा जातो त्यावेळेला त्याच्याच अटी जास्त असतात. मला अमुकच पगार मिळाला पाहिजेल, ती कंपनी माझ्या घराच्या जवळच पाहिजेल. आज यू पी बिहारमधली मुलं महाराष्ट्रामध्ये येऊन सगळ्या नोकऱ्या मिळवत आहेत. तुम्ही त्यांच्या नावाने फक्त शंख करताय, पण कधी विचार केला का त्यांना का घेतात आणि तुम्हाला का घेत नाहीत? तर मुलांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला कुठलीही कंपनी कामाला ठेवणार आहे ते तुमच्याकडे डिग्री आहे म्हणून नाही, तर त्यांना तुमच्याकडनं कंपनीच्या फायद्यासाठी काम करून घ्यायचं आहे म्हणून. त्यामुळे जर तुम्ही कंपनीचा फायदा तुमच्यामुळे कसा होईल हा विचार प्राधान्याने समोर ठेवला नाही तर तुम्हाला नोकरी मिळणं किंवा मिळालीच तर ती टिकणं अत्यंत अवघड होईल, जे की आज झालेलं मी बघतोय. नोकरी हवी आहे तर या अवाजवी अटी बाजूला ठेवा. माझ्या घराजवळ कंपनी असली पाहिजेल, मी संध्याकाळी अमुक अमुक वाजेनंतर काम करणारच नाही. अरे आज I T सेक्टरमध्ये बघा किंवा जी बाहेरून ज्यांना नोकऱ्या मिळतात ना, ते बघा मुलं किती मेहनत करतात.
त्यांचा हेतू असतो की काम पूर्ण करून जाईन आणि आपला हेतू असतो की मी शक्य तेवढं कमी काम करीन, शक्य तेवढं काम चुकारपणा करीन, मला जास्तीत जास्त सुट्ट्या हव्या, जास्तीत जास्त पगार हवा, कमीत कमी काम हवं. अशा तऱ्हेने आखूड शिंगी आणि बहुदुधी गाय शोधायला निघालात तुम्ही, ही कधीच मिळणार नाही. आणि मग अशी जी मुलं असतात अशा मुलांना एकतर नोकऱ्या मिळत नाहीत किंवा मिळाल्या तर त्या टिकत नाहीत. परत एकदा सांगतो, कौशल्य मिळवा, ज्ञान मिळवा, नुसती प्रमाणपत्र किंवा डिग्र्या नका जमा करू. रोजगारक्षम बना. ज्या कंपनीमध्ये नोकरीसाठी जाताय त्या कंपनीच्या हिताचा विचार करा. आज आपण बघतो तानाजी मालुसरे हे नाव माहिती आहे ना सगळ्यांना? हो, गड आला पण सिंह गेला, तोच तानाजी मालुसरे. कथा पण सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. शिवाजी महाराज चिंताक्रांत बसले होते. तानाजी मालुसरे आले ते त्यांच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन, आणि महाराजांना पत्रिका देताना त्यांनी महाराजांना विचारलं की महाराज कसली चिंता करताय? महाराजांनी सांगितलं की अरे तातडीने आपल्याला कोंढाणा किल्ला सर करणं गरजेचं आहे आणि आत्ता काही आपल्याकडे तेवढी तयारी नाही, माणूस नाही योग्य, यामुळे मी स्वतः त्याच्यावर स्वारी करण्याचा विचार करतोय. त्वरित तानाजी मालुसरेंनी उत्तर दिलं, हॅ मी जातो की महाराज, मी जातो आणि तो गड सर करून येतो. महाराजांनी म्हटलं की अरे पण तुझ्या तर मुलाचं लग्न आहे. तानाजींनी काय उत्तर दिलं तेव्हा? आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. म्हणजे स्वतःच्या मुलाचं लग्नसुद्धा सोडून ते स्वतःचं कर्तव्य पूर्ण करायला गेले. अशा तानाजी मालुसरेंसाठी कंपनी म्हणजे महाराज हे तळमळायचे. आणि आजचे आमचे मावळे काय करतायत? अहो घरातलं लग्न तर सोडा, नोकरीला मी येणार नाही कारण माझ्या शेजारच्यांच्या नातेवाईकांचं लग्न आहे म्हणून मला सुट्टी पाहिजे. अशा पद्धतीने याच्यामध्ये कंपनीच्या हिताचा कुठे विचारच नसतो. माझी मैत्रिणीने सांगितलं सुट्टी घ्या, मी सुट्टी घेतली. माझ्या मित्रांनी सांगितलं सुट्टी घ्या, मी सुट्टी घेतली. कंटाळा आला, सुट्टी घेतली. फक्त कारणं शोधतो आपण कामचुकारपणा करायला. मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची नोकरी तेव्हाच टिकेल ज्या वेळेला तुमची कंपनीला गरज होईल निर्माण, तुमच्यावर कंपनी डिपेंड राहिली पाहिजे. यासाठी जीव ओतून कंपनीसाठी काम करा.
एकच हेतू असला पाहिजे नोकरी करताना, तो म्हणजे ज्या कंपनीमध्ये काम करताय त्या कंपनीचं हित बघा. इंटरनल पॉलिटिक्स करणं, एकमेकांचे सहकर्मचाऱ्यांचे पाय खेचणं, लावालाव्या करणं, गॉसिपिंग करणं, कंपनीच्याच मॅनेजमेंटला शिव्या देणं आणि गरज पडेल तेव्हा त्याच बॉसकडे जाताना रे मदत मागायला, मग त्यांच्याच मागे त्यांना शिव्या देता. या गोष्टी लपून राहत नाहीत मुलांनो, या गोष्टी समजतात. काम चुकारपणा कर करणं, खोटं बोलणं हे इतक्या मोठ्या प्रमाणावर आज वाढलं आहे आणि याच सगळ्या दुर्गुणांमुळे तुम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत. अन्यथा ज्या मुलाकडे ज्ञान एक वेळ कमी असेल परंतु कंपनीचं हित बघण्याची प्रवृत्ती असेल, स्वतःच्या सुखापेक्षा स्वतःच्या सोयीपेक्षा कंपनीचं काम महत्त्वाचं मानण्याची प्रवृत्ती असेल तर अशा लोकांसाठी नोकऱ्याच नोकऱ्या आहेत. अशा लोकांसाठी एम्प्लॉयरसुद्धा जीव ओवाळून टाकतील. तुमची प्रगती तेव्हाच होईल ज्यावेळेला तुम्ही कंपनीच्या हिताचा विचार कराल, कंपनीच्या फायद्याचा विचार कराल, केवळ स्वतःच्या सुखाचा नाही. तुमच्या अटी तेव्हाच मान्य होतील जेव्हा तुम्ही समोरच्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त द्याल. लक्षात घ्या, नेहमी शंभर रुपये पगार घेत असाल तर एकशे वीस रुपयाचा परतावा होईल एवढं काम करा. आपण काय करतो, शंभर रुपये पगार घेऊन दहा रुपयाचं काम कसं करता येईल आणि उरलेलं मी शंभर रुपयाचं केलं आहे असं खोटं सांगून सिद्ध कसं करता येईल याचा विचार करतो. अशा प्रकारे जर विचार कराल तर असेच राहाल. ही भिकारी प्रवृत्ती आहे जी तुम्हाला भिकेलाच लावेल. आईबापाच्या पैशाने डिग्र्या घेऊन शिक्षण घेतो आपण, मात्र पात्रता निर्माण नाही करत. आणि मग अशा मुलांना एकतर नोकऱ्या मिळतच नाहीत आणि मिळाल्या तर दर चार महिन्यांनी नोकरी सोडण्याची त्यांच्यावर वेळ येते. ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणचं काम मनापासून समजून घ्या, त्या कंपनीचा फायदा कसा होईल याचा विचार करा. गॉसिपिंग बंद करा, कारणं देणं बंद करा, खोटं बोलणं बंद करा, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. या गोष्टी कराल तर आजही भारतामध्ये खूप प्रचंड प्रमाणावर रोजगार उपलब्ध आहेत आणि असंख्य कंपन्या तुमचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी इच्छुक आहेत. तर मुलांनो, आजच या वाईट सवयी सोडा, ज्ञानाची कास धरा, प्रामाणिकपणाची कास धरा आणि छान नोकरी मिळवून आयुष्यामध्ये सेटल व्हा. तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.